दिवंगत तलाठी संतोष पवार यांच्या मूळ गावी वाढोणा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथे आमदार राजूभैया नवघरे यांनी त्यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली आहे. त्याचबरोबर जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना भेटून उच्चस्तरीय चौकशी करून आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे व मयतांच्या पत्नीला अनुकंप तत्वावर नोकरी मिळाली पाहिजे, ही प्रमुख मागणी त्यांनी यावेळी केली आहे. वसमत तालुक्यातील आडगाव रंजे येथे सेवेवर तत्पर असलेले दिवंगत तलाठी संतोष पवार यांची डोळ्यात मिरची पूड टाकून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या दरम्यान वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांनी त्यांच्या मूळ गावी वाढोणा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथे त्यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली आहे. त्याचबरोबर जिल्हाधिकारी हिंगोली व पोलीस अधीक्षक यांना प्रत्यक्ष भेटून या प्रकरणामध्ये उच्चस्तरीय चौकशी करून आरोपीला कठोर शिक्षा झाली पाहिजे व मयतांच्या पत्नीला अनुकंप तत्वावर नोकरी मिळाली पाहिजे, ही प्रमुख मागणी त्यांनी यावेळी केली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे सामाजिक न्याय विभाग जिल्हा अध्यक्ष गौतम दवणे, कृषी उत्पन्न बाजार समिती जवळा बाजारचे संचालक रमेश मानवते सर, वाढवणे गावचे सरपंच गोकुळ ठाकूर व सर्वच गावकरी मंडळी या दरम्यान उपस्थित होते.